आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. शेवगावमध्ये अल्पवयीन मुलीचा विनयभंग करत तिच्यावर जीवघेणा हल्ला केला गेलाय. तर शेवगाव पोलिसांनी आरोपीला तात्काळ अटक केली आहे. काल शुक्रवारी सायंकाळी 4च्या सुमारास पांढऱ्या रंगाचा फुलबाह्यांचा शर्ट आणि काळ्या रंगाची जीन्स पॅन्ट तसेच गळ्यामध्ये भगव्या रंगाचा रुमाल परिधान केलेली मुलगी आणि दुसरी मुस्लिम धर्मीय काळ्या रंगाचा बुरखा परिधान केलेली मैत्रीण दोघेही मोटारसायकलवरून शेवगावच्या कुंभार गल्लीतून जात असताना शेवगाव येथील सलाउद्दीन हसमुद्दीन शेख, नाईकवाडी मोहल्ला आणि गुलाम गोश कुरेशी हे दोघेही स्कूटीवरून आले आणि त्या दोन मुलींच्या गाडीसमोर गाडी आडवी लावली. मुस्लिम धर्माच्या मुलीला हिंदू मुलगा घेऊन जात असल्याचा संशय येऊन हिंदू मुलीचा वाईट उद्देशानं हात पकडून सलाउद्दीन हसमुद्दीन शेख यानं आपल्याजवळ असणाऱ्या चाकूनं जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं गळ्यावर वार केला असता मुलीनं हात मध्ये घातल्यामुळे तिच्या डाव्या हाताच्या दंडावर गंभीर दुखापत झाली. हा गुन्हा घडल्यावर सलाउद्दीन शेख फरार झाला. मात्र पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी शिताफीनं पकडून या आरोपीला गजाआड केलंय. तर शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल करण्यात आलाय. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.